थ्री डी अंगणवाडी संकल्पना सत्यात उतरवून प्रत्येक बीटमधील एका अंगणवाडी केंद्रामध्ये आकार अभ्यासक्रम आधारित अंकुर प्रकल्पाअंतर्गत थ्री डी अंगणवाडी तयार करणे ही संकल्पना राबवत आहेत. सांगली जिल्हा परिषदेने महाराष्ट्रात सर्वप्रथम थ्री डी प्रोजेक्टमध्ये ए आय व ए आरच्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून थ्री डी अंगणवाडी संकल्पना राबवत आहेत. एवढंच नाही तर मुलांचा सर्व प्रकारचा अभ्यास व M P R, data entry, Zoom meeting इत्यादी कामे आता अंगणवाडीत त्वरित करता येतात. यांच्या व्यतिरिक्त आकार अभ्यासक्रमाच्या शंभर टक्के अभ्यासक्रमावर आधारित ई लर्निंग सॉफ्टवेअरची निर्मिती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन व एकात्मिक बाल विकास प्रकल्प यांच्या संयुक्त उपक्रमाअंतर्गत वय वर्ष तीन ते वय वर्ष सहापर्यंत आकार बाल शिक्षण हस्तपुस्तिका या अभ्यासक्रमाची सुरुवात करण्यात आलेली आहे. थ्री डी अंगणवाडी एज्युकेशनल कार्ड्सचा वापर केला जातो. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून augmented reality and artificial intelligence अभ्यासक्रमाचे तीनशे तीन कार्ड बनवलेले आहेत. याचा वापर करून दर्जेदार शिक्षण देणे आता सुलभ झालेले आहे. यात शंभर टक्के अभ्यासक्रम समाविष्ट असून सहज व सोप्या पद्धतीने हाताळण्याची सोय असल्याने ऑडिओ व व्हिडिओ माध्यमाचा वापर करून अत्याधुनिक पद्धतीने मनोरंजनातून शिक्षण दिल्यामुळे बालकांना शिक्षणाची व अभ्यासाची गोडीसुद्धा लागत आहे.